नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र सुसर. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, हा जो तुम्ही मिरचीचा प्लॉट या ठिकाणी बघत आहात, तर मागच्या पंधरा दिवसामध्ये याला एकही या ठिकाणी फुटवा नव्हता, पूर्ण पानगळ झालेली होती. जे शेतकरी होते त्यांनी आपल्याला या ठिकाणी फोन करून जी काही प्लॉटची कंडिशन आहे ती सांगितली. त्यानंतर आपण या ठिकाणी प्लॉटला प्रत्यक्ष येऊन त्यांना जी काही प्लॉटची कंडिशन बघितली, पूर्ण पानगळ झालेली होती. बुरशीचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अटॅक झालेला होता, भुरीचं प्रमाण वाढलेलं होतं, फुल एकही या ठिकाणी दिसत नव्हतं, पूर्ण पानगळ झालेली होती. मी तुम्हाला स्क्रीनवरती फोटो दाखवून देतो. त्या पद्धतीने या प्लॉटची कंडिशन होती. आणि आता पंधरा दिवसानंतर तुम्ही बघू शकता किती जबरदस्त या ठिकाणी फुटवा, नवीन फुलं जे काही आहेत या ठिकाणी आलेले आहे. तर आपण यांना ड्रिचिंगमधून सिडसो कंपनीचं एक चौदा अठ्ठेचाळीस दिलं होतं आणि चौदा अठ्ठेचाळीस दिल्यानंतर चांगल्या दोन स्टँडर्ड फवारण्या दिल्या होत्या. तर जसं आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो, ज्या पद्धतीनं फवारण्या आपण देत असतो तुम्हाला, त्या पद्धतीनेच फवारण्या आपण काकांना दिल्या होत्या. काकांनी आपला नंबर घेऊन आपल्याला त्या ठिकाणी कॉल केला होता. तर तुम्ही बघू शकता फक्त एक ड्रिचिंग, त्यानंतर दोन फवारण्या आणि पंधरा दिवसामध्ये तुम्ही प्लॉटची कंडिशन बघू शकता. खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी हा जो काही फुटवा आहे हा फुटवा दिसलेला आहे. त्याचबरोबर जे काही फुलांची संख्या आहे ती खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. आणि काकांनी मला दोन दिवसापूर्वी कॉल केला होता की साहेब तुम्ही जे काही ड्रिचिंगमधून औषध दिलं आहे आणि फवारणी दिली आहे त्याचा खूप चांगला रिझल्ट आला. काकांनी मला व्हॉट्सअपला फोटो पण टाकले. काका, तुमचं नाव सांगा एकदा.
नमस्कार, माझं नाव विष्णू भगवान फदाट. आता हे साहेबांनी आपल्याला औषध दिलेलं होतं, कारण की याला एकही पान नव्हतं आणि एकही फुल नव्हते. आणि आता फुटवे फोडले आणि फुल बी चांगले लागलेले आहे आणि क्वालिटी बी चांगली आहे स- जरा.
म्हणजे मागच्या दिवस पंधरा दिवसामध्ये इथे जसं सांगितलं काकांनी एकही फुटवा नव्हता. त्यानंतर जे काही पानगळ झालेली होती त्याला जबरदस्त फुटवा आणि जे काही फुलं आहे ते खूप चांगल्या प्रमाणात आता या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे मी आज प्लॉटची जी काही पाहणी आहे प्रत्यक्ष बघायला आलो होतो. तर काकांना खूप चांगला प्रतिसाद आणि जे काही रिझल्ट आपण ड्रिचिंग आणि फवारणीचे खतं जे काही आपण स्प्रेमधून औषधे दिले होते त्यांना खूप चांगला या ठिकाणी रिझल्ट आलेला आहे. तर तुम्हाला काही नवीन माहिती हवी असेल तर खाली मी तुम्हाला एक नंबर देतो, त्यावरती तुम्ही कॉल करू शकता किंवा मग तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला नवीन नवीन माहिती पण भेटत राहील. धन्यवाद.